नांदगाव खंडेश्वर तालुका हा विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत मागासलेला तालुका म्हणून ओळखला जात होता. परंतु आमदार प्रतापदादा अडसड यांच्या विकास कामे पाहता हजारो कोटी रुपयांची कामे या तालुक्यात होताना तालुक्यातील जनता पाहत आहे. त्यामुळे बोले तैसा चाले असा हा तरुण तडफदार आमदार प्रतापदादा अडसड यांनी मतदारसंघात अनेक मोठे रस्ते तसेच प्रत्येक गावात भरीव निधी उपलब्ध करून देत आहेत. त्यांच्या हस्ते एकशे एकवीस पॉईंट पन्नास कोटी रुपये विकास कामाच्या भूमिपूजन सोहळा सत्तावीस डिसेंबर रोजी थाटामाटात पार पडला. सावनेर येथे सिमेंट रस्ता भूमिपूजन किंमत दहा लक्ष, माऊली चोर सिमेंट रस्ता भूमिपूजन किंमत चार लक्ष, गौरखेडा येथे सिमेंट रस्ता भूमिपूजन किंमत पंचवीस लक्ष, गौरखेडा येथे सिमेंट नाली बांधकाम भूमिपूजन चार लक्ष, गौरखेडा येथे स्मशानभूमी पोच सिमेंट रस्ता बांधकाम भूमिपूजन सात लक्ष, सावंगा गुरव येथे वर्गखोली बांधकाम भूमिपूजन बारा लक्ष, सावंगा गुरव येथे सिमेंट रोड बांधकाम भूमिपूजन चार लक्ष, सावंगा गुरव येथे सिमेंट रोड बांधकाम करणे दहा लक्ष, सावंगा गुरव येथे विविध सिमेंट रस्ते बांधकाम करणे, रोहना येथे अंगणवाडी बांधकाम करणे भूमिपूजन बारा लक्ष, रोहना येथे विविध सिमेंट रोडचे बांधकाम करणे, रोहना येथे शाळा वर्ग खोली बांधकाम करणे तीन पॉईंट पन्नास लक्ष, मंगरूळ चव्हाळा येथे सिमेंट रस्ता भूमिपूजन किंमत वीस लक्ष, हरणी येथे सभागृह बांधकाम करणे भूमिपूजन दहा लक्ष, सालोड येथे सिमेंट रस्ता बांधकाम करणे भूमिपूजन. तसेच रात्री दहा वाजता पापळ येथे डॉक्टर श्री पंजाबराव देशमुख क्रीडा मंडळ यांच्या वतीने आयोजित कबड्डी टुर्नामेंटचे उद्घाटन करण्यात आले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.